अविवेकींची सोशल मीडियावरील वर्दळ ही निश्चितच भविष्यकाळासाठी घातक आहे. सध्या कोण व्यक्ती काय, त्याची पार्श्वभूमी काय, त्याचं योगदान काय हे माहीत नाही आणि कोणीही येऊन अचानक सोशल मीडियावर काहीतरी विक्षिप्त अशा पद्धतीने अवगुण प्रकट करून काहीतरी एक विचित्र प्रकार करून शेअर करतात, हे निश्चितच भविष्यासाठी घातक आहे. मुळात कोणत्याही बाबीच्या विषयाच्या अनुषंगाने चांगलं करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, वाईट करण्यासाठी काहीच लागत नाही. वाईट करण्यासाठी बुद्धीचा कसच लागत नाही, चांगलं करण्यासाठी बुद्धीचा कस लागत असतो. आणि आपण एखादी कृती किंवा कृत्य करत असताना त्याचा इतर कोणालाही त्रास होणार नाही किंवा त्या माध्यमातून इतर कोणत्याही प्रकारचं नुकसान किंवा एक वेगळ्या प्रकारचं प्रकटीकरण होणार नाही याची जाणीव ठेवली गेली पाहिजे. शेवटी मानवता ही श्रेष्ठ असते, बाकी सगळ्या बाबी गौण आहेत. मानवता ही अंतिम शिकवण असून त्या शिकवणीचे किंवा ज्या देशामध्ये आपण जन्माला आलो त्या देशाची संस्कृती जर पाहिली तर जगाला मानवता शिकवणारा हा देश आहे आणि त्या देशाच्या सांस्कृतिक परंपरेचे आपण वाहक आहेत. आणि त्या अनुषंगाने सोशल मीडिया हा सत्य शोधण्यासाठी असतो किंवा एखादी बाब जर आपल्याला समजली नाही तर नेमका तो विषय काय आहे हे जाणून घेण्यासाठी किंवा ती माहिती मिळवण्यासाठी सोशल मीडिया असतो. परंतु सध्या ज्या पद्धतीने असत्याची फेकाफेकी ही सोशल मीडियाच्या माध्यमातून होते किंवा अविवेकी प्रवृत्तींचा ज्या पद्धतीने सोशल मीडियावर धुमाकूळ आहे, तर निश्चितच ही स्थिती कायम राहिली तर सोशल मीडिया भविष्यकाळासाठी लाभदायी नाही तर निश्चितच घातक ठरेल, यामध्ये दुमत किंवा शंका अजिबात नाही.